नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी खूप मस्त वीकेंड स्पेशल रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. चमचमीत चटपटी तितकीच मऊ मस्त लुसलुशीत अशी दहीवड्यांची रेसिपी, सगळ्यांना आवडणारी रेसिपी आणि उन्हाळ्यातली सगळ्यात हिट रेसिपी, हमखास ही सगळ्या लग्नांमध्ये असणारी उन्हाळ्यातल्या, तर अशी मस्त रेसिपी. याच्यासाठी मी काय घेतलेलं आहे तर हे घेतलेले आहे मी उडदाची डाळ. ही लागणारच आहे आपल्याला, दहीवडे कसे होतील. तर ही उडदाची म्हणजे अख्खा उडद आहे, हा तुकडा नाही आहे, तर ही अख्खा उडदच घ्यायची, कारण माझा अनुभव असा आहे की ह्या डाळीनी वडे अगदीच मऊ मस्त होतात, त्यामुळे ही हमखास मिळाली तर हीच डाळ घ्या तुम्ही. आणि ही साधारण मी हे 10 ते 12 माणसांच्या प्रमाणात घेतलेली आहे, त्यामुळे ही रेसिपी, हा व्हिडिओ तुम्ही नक्की सेव्ह करून ठेवा, तुम्हाला याची गरज कधी लागली तर याचा उपयोग होईल. तर ही 750 ग्राम साधारण मी उडदाची डाळ घेतलेली आहे. ती रात्रभर भिजवली आहे. आधी 5-6 वेळा तिला छान धुवून घेतलं आहे, त्याच्यातलं सगळं काळं पाणी निघून गेलं आहे. मग तिला रात्रभर भिजवलेली आहे छानपैकी आणि मग भिजवल्यानंतर मी तिला बारीक वाटून घेतली आहे. बारीक वाटताना मी त्याच्यामध्ये काहीही घातलेलं नाही आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काही मसाले घालू शकता, म्हणजे काळी मिरी, आलं किंवा मिरची वगैरे असं जे तुम्हाला वाटत असेल. आणि ते फेटून मी बाजूला म्हणजे बारीक करून मिक्सरला मी बाजूला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये काय आहे की मी थोडं पाणी घालून घालून तिला बारीक केलेलं आहे, कारण इथल्या मिक्सरला तितकं जास्त व्होल्टेज नसतं आपल्या इथल्यासारखं, त्यामुळे थोडंसं पाणी घातलेलं आहे मी. तर तुम्हाला जसं जमेल कमीत कमी पाणी घालून बारीक करायचा प्रयत्न करा, कारण खूप पाणी राहिलं डाळीमध्ये तर ते अगदीच तुम्हाला जेव्हा वडे तळताना खूप त्रास होऊ शकतो, त्यामुळे तर किंचित पाणी घालूनच करू शकता. आता हे काय केलं आहे, मी इथे एक दही घेतलेलं आहे जे आपल्याला दहीवड्यांवर घ्यायला लागणार आहे. तर इथे 1360 ग्रामचा डबा मिळतो दह्याचा, तो मी घेतलेला आहे. म्हणजे साधारण 1 किलोच्या वर इतकं हे दही आहे. याच्यामध्ये साधारण मी 1 टेबलस्पून इतकं मीठ घातलेलं आहे आणि आता मी याच्यामध्ये साधारण 4 टेबलस्पून इतकी साखर घालते. हे दही खूप आंबट नाही आहे, इथे मिळतं ते मी जे चक्का केला होता श्रीखंड फेसचं हे दही आहे, त्यामुळे हे खूप आंबट नसतं. पण तुम्ही पण साधारण म्हणजे गोड दही जे मिळतं वेगळं ते घ्या, म्हणजे तुम्हाला साखर कमी घालावी लागेल. तर असं हे आपल्याला आता छान दहीवड्यांवर घालण्यासाठीचं दही तयार करायचं, तर हे फेटून घ्यायचं व्यवस्थित. तुम्ही हे बीट बीट पण करू शकता. तर मी हे चमच्याने व्यवस्थित फेटून घेते. अर्थात स्मूथ मस्तपैकी आपल्याला याची कन्सिस्टन्सी करायची आहे आणि इतकं घट्ट दही तर आपण घेत नाही दहीवड्यांवर, त्यामुळे थोडं पाणी पण याच्यात घालायचं आहे. तर मी साधारण आत्ता 1 छोटा कप पाणी घातलेलं आहे, थोडं अजून फेटून घेते आहे, म्हणजे जर लागलं तर मी पाणी याच्यामध्ये घालणार आहे. तर हे पण प्रमाण आता आपण इतक्या लोकांसाठी करतो आहे, त्यामुळे मग हे दह्याचं प्रमाण पण जास्त घेतलेलं आहे आपण, साधारण 1 किलोच्या थोडं वर आहे हे. तर आता हे मी अजून एक दुसरा कप, अजून दोन छोटा कप एक पाणी घातलेलं आहे. अजून थोडंसं आपल्याला हे पातळ करायचं आहे म्हणून, कारण इतकं घट्ट दही आपण व्यवस्थित लागत नाही ते दहीवड्यांवर, थोडंसं किंचित सैलसर असं असायला हवं आहे म्हणून. तर हे बघा मला असं वाटतं अजून थोडं पाणी मला लागणार आहे, तर मी अजून थोडंसं अर्धा कप वगैरे इतकं पाणी मी याच्यामध्ये अजून घालेन. तर आणि साखरेचं प्रमाणही मला वाटतं थोडं कमी वाटतं आहे, त्यामुळे मी अजून 4 टेबलस्पून घातली, म्हणजे 8 टेबलस्पून इतकी पूर्ण साखर मी याच्यामध्ये घातली आहे, म्हणजे साधारण पाऊण वाटी होईल इतकी साखर मी याच्यामध्ये घातलेली आहे. आणि 1 टेबलस्पून इतकं मीठ घातलेलं आहे आणि साधारण 2.5 कप इतकं पाणी पण मी याच्यामध्ये घातलेलं आहे. 2.5 ते 3 कप इतकं लागेल. तर असं छान सैलसर आपल्याला, म्हणजे साधारण डोसा बॅटर वगैरे आपण करतो त्यासारखं आपल्याला थोडंसं हे दही करून घ्यायचं आहे छान सैलसर, म्हणजे मस्त आपल्याला दहीवड्यांवर घेता येणार आहे. तर आपलं डाळ फेटून झालेली आहे, छान बारीक करून झालेली आहे मिक्सरला आणि आपण आता हे दही पण छान फेटून तयार करून ठेवलेलं आहे. हे दही तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवून देऊ शकता, म्हणजे दहीवडे जोपर्यंत तळून होतात आहे तोपर्यंत हे फ्रीजला ठेवलं तर हे दही पण छान गारेगार होऊन जाईल आणि मग आपल्याला घ्यायला खूप सोपं पडेल. तर हे असं दही आपण छान तयार करून रेडी करून ठेवायचं. साखरेचं प्रमाण तुम्हाला जर अजून गोड हवं असेल तर तुम्ही अजून वाढवू शकता. आता काय करायचं आहे का, मोठ्या पातेल्यामध्ये साधारण मी हे 4 कप इतकं पाणी किंवा थोडंसं जास्त असं तुम्ही थोडं पाणी घ्या. पातेलं तुमच्याकडे जर पसरट असेल तर जास्त उत्तम होईल. आणि हे पाणी साधं आहे, कोमट नाही आहे. काही काही जणं कोमट पाण्यामध्ये दहीवडे तळून टाकतात, पण मी याच्यासाठी आता एक ताक बनवणार आहे. तर हे आहे 4 चमचे इतकं दही घेतलं आहे मी वेगळं अजून, आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून फेटून घेतलं आहे आणि ते या पातळ पाण्यामध्ये, नुसत्या साध्या पाण्यामध्ये त्याला घातलेलं आहे आणि अगदी पातळ ताक करून घेतलेलं आहे. आता या ताकामध्ये आपण आपले दहीवडे बुडवणार आहोत, म्हणजे तळलेले. याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे, साधारण 1 टीस्पून इतकं, आणि एक अर्धा टीस्पून इतकं मी हिंग घातलेलं आहे आणि 1 टीस्पून इतकं मी जिरेपूड घालणार आहे. म्हणजे दोनदा दोनदा मी घातलेलं आहे, अर्धा अर्धा टीस्पून असं. तर 1 टीस्पून मी इतकं जिरेपूड घातलेलं आहे, 1 टीस्पून मीठ घातलेलं आहे आणि अर्धा टीस्पून इतकी हिंग घातलेलं आहे. आणि असं हे छान आपल्याला पातळसर ताक तयार करून घ्यायचं आहे, ज्याच्यात आपण आपले दहीवडे घालणार आहे. ताकात दहीवडे घातल्यामुळे काय होतं की ते अगदी पानचट होत नाहीत, नुसत्या पाण्यामध्ये ते खूप पानचट होतात. त्यामुळे असं नक्की तुम्ही करून बघा. या पद्धतीने केल्यामुळे तुम्हाला चवीत नक्की फरक जाणवेल आणि मस्त लागतील दहीवडे. आता काय केलं आहे, मी जी सगळी डाळ फेटून मिक्सरला वाटून घेतली होती त्यातली थोडी बॅच अर्थात 2 वाट्या मी एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेतलं आहे. कारण काय आहे की आपल्याला आता हे फेटायचं आहे, अर्थात हे मिश्रण आपल्याला हलकं करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून इतकं मीठ घातलं आहे. तुम्ही याच्यासोबतमध्ये आलं पण किसून घालू शकता आणि काळी मिरी पण वाटून यावेळेला तुम्ही घालू शकता, तुम्हाला जर चव वेगळी हवी असेल दहीवड्यांची तर.
बऱ्याच ठिकाणी घातलं जातं, तर तुम्ही तसं करू शकता आणि यावेळेला ते घालू शकता. मी फक्त मीठ घातलेलं आहे. आणि आता मी काय करणार आहे की चमच्याने याला छान फेटून घेणार आहे. साधारण 5 ते 7 मिनटं हे आपल्याला मस्त फेटून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने पण हे करू शकता, मी हे चमच्याने करते आहे. म्हणजे आपल्या हाताला साधारण रग लागेस तोवर, हात दुखेस तोवर हे थोडंसं करून घ्यायचं आहे. म्हणजे हे आपलं जे पीठ आहे ते हलकं व्हायला हवं आहे. आणि असं केल्यामुळे काय होतं की आपले जे दहीवडे आहेत ते खूप फ्लफी आणि खूप मऊ मऊ होतात, म्हणजे आतून खूप खुसखुशीत होतात आणि छान लागतात. त्यामुळे ही स्टेप अगदी स्किप करायची नाही म्हणजे नाहीच. त्यामुळे हे असं करून घ्यायचंच. आणि हे असं मिक्सरला होऊ शकत नाही, हे तुम्हाला हातानेच करायला लागणार आहे. मिक्सरला तुम्ही जितकं जास्त फिरवाल तितकं ते मिश्रण गरम गरम होईल आणि त्यामुळे दहीवडे अजिबात चांगले होणार नाही, कारण जितकं आपण फिरवतो मिक्सरला त्याची उष्णता तयार होऊन ते अजिबात फ्लफी होत नाही. जर तुम्हाला मिक्सरलाच करायचं असेल, हाताने करायचं नसेल, तर त्यासाठी एक टीप आहे की तुम्ही ते फेटताना त्याच्यामध्ये बर्फ घाला आणि तसं फेटा, म्हणजे मग ते मिश्रण गरम होणार नाही आणि फेटलं पण जाईल चांगलं. तर हे तुम्ही करू शकता. तर हे बघा, आणि याचं हे फ्लफी झालं आहे किंवा छान फुललं आहे हे पीठ, हे कसं कळेल तर हे मिश्रण तुम्ही जितकं जितकं फेटत जाल तितकं तितकं ते हलकं होईल, म्हणजे वजनाला हलकं, वजनाला नाही पण ते हलकं होईल आणि फ्लफी झाल्यामुळे ते पडायला कठीण होतं. हळूहळू त्याचं पडण्यात पडू शकत नाही ते, ते आपलं परीक्षा आहे त्याची ती. आणि नाही तर दुसरा अजून एक तुम्ही उपाय करू शकता की छोट्या बाउलमध्ये थोडं पाणी घ्या आणि हे फेटून झालं की थोडंसं पाण्यात घालून पहा एक छोटासा गोळा, तो जर पाण्यावर छान फ्लोट व्हायला लागला म्हणजे हे आपलं मिश्रण छान फेटून अगदी मस्त फुललं आहे, हे त्याचं लक्षण आहे, अर्थात ती परीक्षा आहे त्याची. तर तुम्ही ते करू शकता. तर हे बघा, आता थोडं हळूहळू ते कठीण होत चाललेलं आहे, मुश्किल होत चाललं आहे त्याला खाली पडणं, असं हे हलकं झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण हे पीठ आपलं छान 7 मिनटं वगैरे मी हे फेटलेलं आहे छान, आणि थोड्या बॅचमध्ये घेतल्यामुळे काय होतं की ते फेटायला सोपं पडतं. तर हे बघा अशा प्रकारे, आणि तुम्हालाही लक्षात येत असेल की आधी हे कसं होतं आणि आता ते फेटल्यानंतर जरा छान फुलून आलेलं दिसतं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे हे पीठ आपलं तयार आहे. आणि हे फेटत असतानाच आपण काय केलं आहे की एकीकडे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल छान भरपूर घालून आपण ते तापायला ठेवलं आहे. याच्यासाठी तेल अगदी कडकडीत तापवून घ्यायचं आहे. फक्त वडे घालताना मग त्याच्यानंतर आपल्याला मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे. आणि मुख्य म्हणजे सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की हे वडे अगदी हळूहळू तळायचे आहेत. हळूहळू इन the sense <laughs> की बराच वेळ त्याला तळू द्यायचा आहे. अगदीच त्याचा रंग पटकन बदलेल असं यासाठी गॅस मोठा करायचा नाही, नाही तर आतून ते कच्चे कच्चे राहतील. आणि मी हाताला थोडंसं पाणी लावलं आहे आणि हाताने छोटे छोटे गोळे घालते. आकार जरा मी छोटा ठेवलेला आहे कारण हे ताकामध्ये घातल्यानंतर बुडवल्यानंतर हे छान फुलतात आणि आता तळल्यानंतर पण तुम्हाला लक्षात येईल की ते छान फुलून येतात.
त्यामुळे तुम्ही आणि तुम्हाला जर हे असं सोपं वाटत नसेल तर तुम्ही एक छान गोलसर वगैरे असा छोटा चमचा वगैरे असेल तर त्याला तेल किंवा पाणी लावून त्याच्यात तुम्ही एकसारखे वडे जर करायचे असतील तर तसे करू शकता. आणि काही घाबरायचं कारण नाही आकार थोडा बदलला तर, कारण ते ताकात किंवा पाण्यात तुम्ही टाकल्यानंतर त्याचा आकार ते फुलणारच आहे, त्यामुळे आकार थोडासा बदलेल. तर आकाराची काही काळजी करू नका, कारण टेस्ट एकदम उत्तम लागते याची खात्री आहे. तर हे बघा, मी ताकाचं भांडं पण असं बाजूलाच ठेवलेलं आहे आणि एक बॅच झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे वडे असे छान टाकले आणि लगेच टाकायचे गरम गरम, ते मस्त फुलतात अजून आणि बराच वेळ ताकात ठेवायचे. जर तुमच्याकडे पाहुणे संध्याकाळी वगैरे येणार असतील तर तुम्ही हे दुपारीच ताकात टाकून ठेवायचे, म्हणजे करता करताच ताकात टाकायचे आहे. आणि त्याच्यानंतर संध्याकाळच्या आधी थोडंसं 1-1.5 तास किंवा 2 तास मग दह्यात मुरवत ठेवायचे. त्याच्यामुळे ताकात जे जितका वेळ तुम्ही जास्त ठेवाल तितके ते मस्त फुलतील आणि सगळ्या ताकातलं जे आपण हिंग, मीठ आणि जिरेपूड घातलेली आहे त्याची चव पण त्या दहीवड्यांमध्ये मस्त मुरेल आणि खूप छान होतील. म्हणजे चव पण राहील, पानचट होणार नाहीत आणि ताकामुळे थोडासा आंबटपणा पण त्याच्यात जाईल, तर ते खूप छान लागतात. त्यामुळे ताक करणं ही खूप महत्त्वाची टीप आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून या पद्धतीने करून बघा जर करत नसाल तर. आणि आता ते आपण हे बघा, दुसरी तिसरी एवढ्या मी ते 2 वाटीचं जे प्रमाण घेतलं होतं पिठाचं, थोडं फुलवून घेतलेलं, त्याच्यामध्ये साधारण 2 ते 3 घाणे इतके या दहीवड्यांचे वड्यांचे होतात. आणि काय करायचं, मोठी कढई घ्यायची जरा, म्हणजे काय होतात एका वेळेला जरा बराच वडे आपल्याला एका वेळेला तळता येतात आणि हे हळूहळू करायचे आहे, त्यामुळे पेशन्सली आपल्याला हे सगळं काम करायचं आहे. तुम्ही तळताना काय करू शकता, तर दह्याची जी आपण प्रोसेस केलेली आहे दही फेटून घेण्याची, ती तुम्ही यावेळेला करू शकता, चटण्या यावेळेला करू शकता आणि हळूहळू दहीवड्यांचे एक एक बॅच होता होता तुमचे बाकीचे पण कामं साईड बाय साईड होत राहतील. त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही आहे. कितीही प्रमाण असलं तरी दहीवडे हे एकदम मस्त होतात आणि ह्याच्यामध्ये अगदी खूप रॉकेट सायन्स काहीही नाही आहे. मला तर वाटतं की दहीवड्यांची रेसिपी सगळ्यात सोपी आहे, कारण त्याच्यामध्ये प्रमाणाचं इतकं टेन्शन घेण्याची काही गरजच नाही आहे आणि चवीचं पण इतकं गरज नाही आहे. फक्त दहीवडे एकदम मऊ मऊ झाले पाहिजे हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे फक्त आपल्याला डाळ मात्र फेटून घ्यायची आहे. हे बघा किती सुंदर रंग आलेला आहे आणि याला अगदी खूप लाल लाल पण करायचं नाही आहे आणि अगदी पांढरट पण ठेवायचं नाही आहे दहीवड्यांना. थोडंसं असं बदामीसर रंगावर याला छान तळून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवर म्हणजे मीडियम फ्लेमवर जरा तळतो आहे आपण, हळूहळू याला साधारण 15 मिनटं वगैरे लागतात, 15-17 मिनटं एका एका घाण्याला लागतात. त्यामुळे ते आरामात तेवढा वेळ त्यांना द्यायचा आहे, उगीच घाई करायची नाही, नाहीतर ते आतून खूप कच्चे कच्चे राहतील आणि असे कच्चे वडे खायला अजिबात चांगले लागत नाही आणि ते चांगले पण नाही आहे.
तर त्यामुळे ते शिजलं तर पाहिजेच, त्यामुळे व्यवस्थित हळूहळू करायचं, ठीक आहे. <laughs> ही महत्त्वाची टीप आहे. तर तळताना तेवढं अवश्य लक्षात द्यायचं. तुम्ही तळता तळता बाकीची कामं करा, काहीच टेन्शन नाही आहे. तर अशा प्रकारे आपण हे असे तळून घेणार आहे. साधारण 3 बॅच होतील आणि एवढ्या सगळ्या प्रमाणामध्ये साधारण 100 ते 120 वगैरे इतके वडे छान होतात, अगदी असे मीडियम साईजचे केले तर. आणि 10 ते 12 माणसांना सगळं आरामात पुरतं. हे बघा, मी दुसरी तिसरी बॅच घातलेली आहे आता आणि व्यवस्थित आपले वडे छान होतात आहे, फुलतात आहे मस्तपैकी. आणि ते तळतानाच लक्षात येतात आहे किती छान फुललेले दिसतात आहे. रंग पण अगदी सुरेख येतो आहे बदामी. तर असे तेवढा वेळ देऊन ते आपल्याला वडे करायचे आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, त्यामुळे तुम्ही शेअर करून ठेवा किंवा सेव्ह करून ठेवा, कारण एवढं प्रमाणात हे अगदी अचूक प्रमाण आहे एवढ्या लोकांसाठी. त्यामुळे जेव्हा किंवा तुम्हाला 10-12 माणसांसाठी हे प्रमाण घ्यायचं असेल तेव्हा अगदी डोळे झाकून हे प्रमाण घ्या आणि व्यवस्थित हे मस्त वडे होतील. तुम्ही सगळ्यांची वाहवा मिळवाल हे मला माहिती आहे, त्यामुळे आवर्जून या पद्धतीने तुम्ही करा. तर हे बघा, एका वेळेला भरपूर घालता येतात वडे आणि छान फुलतात पण ते, तर काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे. आणि हे बघा, मी ताकातले काढलेले हे वडे आहेत. आता मी दह्यामध्ये ह्याला मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. सर्व करताना मस्त आपण सगळं घालून सर्व करायचं आहे. मी याच्यासोबत जी चिंचेची चटणी सर्व केलेली आहे त्याची रेसिपी मी तुम्हाला त्याची लिंक पण देईन, तर ती नक्की बघा तुम्ही तिकडे जाऊन आणि त्याप्रमाणे पण तुम्ही चिंचेची चटणी करू शकता. याच्यासाठी मी हिरवी चटणी केलेली नाही आहे, पण तुम्ही करू शकता. हे बघा किती सुंदर तळले गेलेले आहेत, एकदम फ्लफी आणि आतून मस्त झालेले आहेत आणि ताकात टाकल्यानंतर तर आणखी सुंदर झालेले आहेत ते वडे. तर तुम्ही आवर्जून या पद्धतीने करून बघा, चटणी करा आणि मस्तपैकी हे सर्व करा. बघा एवढे वडे झालेले आहेत आणि आता मी ते सर्व करणार आहे मस्तपैकी. याच्यामध्ये काही नाही, दह्यासोबत तर सर्व केलेलेच आहे. त्याच्यावर चिंचेची चटणी घातली आहे, कोथिंबीर, जिरे पूड, मीठ आणि तिखट घातलेले आहे. तुम्ही चाट मसाला घालू शकता आणि हिरवी चटणी पण अजून घालू शकता, डाळिंबाचे दाणे, शेव सगळं घालू शकता. तर अशी मस्त लसलशी दहीवड्यांची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Janije Yadnyakaramच्या अशा चटपटीत रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढच्या भागात भेटूच अजून एका नवीन चटपटीत रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार आणि Janije Yadnyakarma. मस्त मस्त अशा रेसिपी खात राहा आणि छान छान मज्जा करा. Bye bye.